इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. इचलकरंजीजवळ असलेल्या कोरोचीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाच्या शेजारी इंदिरा इंदिरानगर परिसरातील शंभर टी व्ही व पन्नास फ्रीज हे एम एस सी बीच्या वायर एकमेकांना चिकटल्यामुळं शॉर्ट सर्किट होऊन खराब झाल्यात. या भागातील गरीब नागरिकांनी हप्त्याने कर्ज काढून टी व्ही फ्रीज घेतला. हजारोंचं नुकसान झालेल्या त्या कुटुंबांवर आर्थिक बोजा वाढवणार असून सप्लाय वायरमध्ये डिस्टन्स केबल न लावल्यानं महावितरणच्या चुकीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई सर्व नागरिकांचे टी व्ही व फ्रीजची रिपेरी करून महावितरणने द्यायला हवीत, अन्यथा या नागरिकांच्या वतीनं एम एस सी बीमध्ये सर्व खराब झालेले टी व्ही फ्रीज त्या ठिकाणी आणून इचलकरंजी महावितरण कार्यालयाच्या आवारामध्ये आंदोलन करण्यात येईल, असा इशारा युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीनं देण्यात आला आहे. मराठी एस न्यूजसाठी कोरोचीहून नेहाल ढालायत.
जय महाराष्ट्र. आज कोरोचीमधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनला लागून या ठिकाणी इंदिरानगरमध्ये अ, जे वायरी एम एस सी बीची वायर वर दाखवत राहू, तिथं वायर वर वायर दाखव, त्या दोन वायरी आहेत त्या एकमेकाला शॉर्ट झाल्यात आणि त्याच्यामध्ये जे दोन्ही डिस्टन्स ठेवण्यासाठी वायर लागतात त्या एम एस सी बीच्या वायर नसल्यामुळं कमीत कमी या ठिकाणच्या शंभर ते दीडशे टीव्ही आणि फ्रीज हे प्रत्येक घरातले उडालेले आहेत.
वर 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 करत आहे.
या मावशींच्या घरामध्ये आता जाऊन बघितलं, काय काय झालंय मावशी तुमच्या ह्याच्यामध्ये? जवळ ये.
टीव्ही बी आमची जळल्या. मी येऊन झोपलो तर काय एकदम टीव्हीतनं आमच्या जाळ आला.
बर,
टीव्हीतनं जाळ आला तर फ्रीज फ्रीज मधनं बी असं खाल्लं सगळं ज- जाळ आला आमच्या.
आणि कोणाकोणाच्या ह्याच्यामध्ये तुमच्या तुमच्या सगळ्या जवळ सगळ्यांच्याच घरामध्ये इथं पाच गल्ल्या आहेत, पाच गल्ल्यामध्ये टीव्ही आणि फ्रीज उडालेले आहेत.
साहेब, आमच्या झाले. आमच्या सगळ्यांच्या
याची जबाबदारी फक्त एम एस सी बीची आहे, कारण ते शॉर्ट जे डिस्टन्स ठेवायला पाहिजे ते त्यांनी केलेलं नाही आणि त्या डिस्टन्स ठेवल्या नसल्यामुळे हा सगळा प्रकार झालाय.
ठेवलेलं नाही.
तर एम एस सी बीला विनंती आहे की तुम्ही सगळेच इकडे अधिकारी यावेत आणि त्यांनी हा सर्वे करून ज्या ज्या लोकांचं नुकसान झालंय ते नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा या भागातनं कुठलेही लाईट कनेक्शन परत जोडले जाणार नाही, ना बिल भरलं जाणार ना तुमचे कुठलेही कनेक्शन असतील त्या संदर्भामधले मीटरचं सुद्धा तुम्हाला मीटर कुठं खराब झालं असेल ते सुद्धा बदलू दिले जाणार नाहीत. त्यामुळे पहिला नागरिकांची नुकसान भरपाई करा आणि मग तुमचं काम करा. जय महाराष्ट्र.